दीप अमावस्यानिमित्त भजन सेवेसह श्री क्षेत्र रामगाव रामेश्वरच्या वनौषधी वनात आवळ्याच्या वृक्षांचे रोपण व संवर्धन. कारंजा लाड. पत्रकार विजय खंडार यांच्या माहितीनुसार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. दीप अमावस्या आणि गुरुपुष्यामृत अमृत योगावर कडोळे परिवाराच्या वतीने विदर्भ लोककलावंत संघटनेच्या सहकार्याने श्री सिद्ध रामनाथ महाराज संस्थान रामगाव रामेश्वर मठाचे मठाधीश श्री अभैद्यनाथ गुरु सेवानाथ यांच्या आशीर्वादाने श्री मार्तंडनाथ गुरु अभैद्यनाथ आदी सतमंडळींच्या प्रमुख उपस्थितीत स्वर्गवासी उमेश मधुकरराव कडोळे यांच्या पवित्र स्मृतिप्रित्यर्थ उत्तरवाहिनी अडाणच्या त्रिवेणी संगमावर शिवपूजनाचा कार्यक्रम होऊन महर्षी वाल्मिकी भजनी मंडळ दिघी तालुका कारंजा, श्री गुरुदेव सेवा मंडळ कारंजा, श्री आसरा माता भजनी मंडळ विदर्भ लोककलावंत संघटना कारंजाच्या भजनी मंडळाचा श्री रामनाथ भजनामृत सेवा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर श्री रामनाथ महाराजांचे पूजन व महाआरती घेण्यात येऊन स्वर्गवासी उमेश मधुकरराव कडोळे यांच्या प्रतिमेला हारार्पण करण्यात येऊन त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप वानखडे ठाकूर यांनी केले. यावेळी बोलताना श्री मार्तंडनाथ गुरु अभैद्यनाथ म्हणाले, न्यायालयीन कर्मचारी असलेले स्वर्गवासी उमेश कडोळे हे धार्मिक आध्यात्मिक विचारसरणीचे असल्यामुळेच ह्या हजारो वर्ष पुरातन असलेल्या पवित्र पावन ऐतिहासिक तीर्थक्षेत्री संत मंडळींची चाळीसावी साजरी होत आहे. अगदी त्याच स्वरूपात स्वर्गवासी उमेश कडोळे यांच्या मोक्षप्राप्तीसाठी हा कार्यक्रम होत आहे. हा पवित्र सोहळा प्रत्यक्ष स्वर्गातील सर्व देवी देवता पाहत असून त्यांना परमात्म्याच्या सानिध्यात स्थान मिळाले आहे. स्वर्गवासी उमेश कडोळे उत्कृष्ट डफवादक, संबळवादक, गायक होते. त्यासोबतच ते चांगले साहित्यिकही होते. ह्या वनौषधी वनात आज त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ लागवड करण्यात आलेल्या वृक्षांच्या रूपाने त्यांच्या स्मृती जपल्या जातील. मठ संस्थानतर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आहे. त्यानंतर 2 मिनिटे उभे राहून सर्वांनी सामूहिक मौन श्रद्धांजली अर्पण केली. शेवटी स्वर्गवासी उमेश कडोळे स्मृतिप्रित्यर्थ श्री क्षेत्र रामगाव रामेश्वरच्या औषधी वनात आवळा व कडुलिंबाच्या बियाची लागवड आणि मठाचे आवारात श्री मार्तंडनाथ गुरु अभैद्यनाथ, श्री नागनाथ गुरु अभैद्यनाथ ह्या संत मंडळी वेदाभ्यासक रोहित महाराज महाजन तसेच हरिभक्त परायण लोमेश पाटील चौधरी, अशोकराव मुदगल, देवमन मोरे, शेषराव पाटील इंगोले, नंदकिशोर कवडकर, सुधाकर इंगोले, गोपाल मुदगल, अशोक हांडे, दिनेश गाडगे, विजय खंडार, प्रमोद गीते, बाळकृष्ण काळे, विलास साखरकर, हरिभक्त परायण माणिक महाराज हांडे, चेतन इंगोले, सुरेश हांडे, विलास डोंगरे, भारत हांडगे, चिरंजीव अथर्व कडोळे यांचे तसेच महिला मंडळी संगीता इंगोले, संगीता मुदगल, आशा महाजन, सविता गाडगे, कांता लोखंडे, इंदिरा मात्रे इत्यादींच्या हस्ते आवळ्याच्या झाडाचे वृक्षारोपण करण्यात येऊन श्री रामनाथ महाराजांचा महाप्रसाद करण्यात आला. कडोळे परिवाराकडून संत मंडळींसह भजनी मंडळींचा मान सन्मान करण्यात येऊन संजय कडोळे, कमलेश कडोळे, दिनेश कडोळे, अथर्व कडोळे, सौ सरला कमलेश कडोळे यांनी सर्वांचे आभार मानले, असे वृत्त पत्रकार विजय खंडार यांनी कळविले. Maharashtranews24live.